काय झालं, ओरडायली तुले?
अव, बाया अजून आल्या नाही. हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला कधी सुरुवात करावी?
ते बायाचं जाऊ दे. ए आधी तुला ओसून घेते मी.
बरं बाय, घ्या मला आधी असून, बायाचं नंतर बघ.
बस खाले.
बाया दचकू राहिल्या.
शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या. शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोल.
बोला.
तुम्ही पण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. घ्या मग नाव.
पुसाच्या महिन्यात 14 तारखेला संक्रांत. पुसाच्या महिन्यात 14 तारखेला संक्रांत. सून माझी खैराती, काढते तिची वरात.
काय आत्या, सणादिवाराच्या दिवशी माई वरात काढता तुम्ही?
नाही हो, मी तर फक्त नाव घेतलं.
बरं, माझं बी ऐका, मी पण घेते. काढ माझी वरात, होती का तुम्हाला जेवायले परात? काढ माझी वरात, होती का तुम्हाला जेवायले परात? आली मी सून म्हणून आलं का सामाईन घरात?
नाही हो, नाही तर काय आधी काय भूताच्या चमडीत खात होतो का काय? मी पण घेते आता. संक्रांतीला घेतलं मी शालू आणि नऊवारी नाटी. संक्रांतीला घेतली मी शालू आणि नऊवारी नाटी. सुनीच्या कुबड्यात घालते आता काठी.
काय बाई आत्या, माय कुबड्यात काठी घालता का तुम्ही? बरं. नेसली होती मी नऊवारी नाटी, नेसली होती मी नऊवारी नाटी, घाला माझ्या कुबड्यात काठी, सासूमाई तूप लावून चाटी.
माय माय, मी काय चाटू माय तुई पोळी तूप लावून?
बर.
माय कमलाबाई, काय चालू आहे व? झालं का? आलो आम्ही.
समोर या ना, समोर.
दोन दोन घ्या लागतात.
साक्षी दीदी, साक्षी दीदी, निघून नाही राहिले आता, निघून नाहीत राहिले. हो.
शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या. शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या.
डवाच्या साबणाला येतो लय फेस, डवाच्या साबणाला येतो लय फेस, प्रकाशराव हाईत बेस पण टकल्यावर नाही केस.
शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या. शेवात घ्या, पतीचं नाव सांगून.
ऐका हो अमीरराव, गच्चीवर जाऊन वाळू घातले 1 किलो पापड, गच्चीवर जाऊन वाळू घातले 1 किलो पापड. अमीररावांच्या इकडे पाहिलं की आठवते मला माकड.
शेवात घ्या, शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या. शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या.
झेंडूचं फूल हाले डुलू डुलू, झेंडूचं फूल हाले डुलू डुलू, राव दिसतात डुकराचं पिलू.
शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या. शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या.
गोधडीच्या कपाटावर मराठीचं पुस्तक, गोधडीच्या कपाटावर मराठीचं पुस्तक, समाधान रावांच्या बहिणीचे हेल्याचे मस्तक.
घ्या बाई. शेवात, शेवात घ्या. शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या. शेवात घ्या, पतीचं नाव सांगून.
शेंगदाण्याच्या शेंगीला म्हणतात मुंगफल्ली, शेंगदाण्याच्या शेंगीला म्हणतात मुंगफल्ली, समाधानराव माझी पुष्पराज, मी त्यांची शिवल्ली.
घ्या बाई.
काल झालं लग्न, लग्नात होता बँडवाला. काल झालं लग्न, लग्नात होता बँडवाला. नानासाहेब रावांचं नाव घेते, झुकेगा नहीं साला.
घ्या, पतीचं नाव सांगून द्या. शेवात घ्या, पतीचं नाव सांगून.
पेन्सिलने लिहावे खोडलबरने खोडावे, पेन्सिलने लिहावे खोडलबरने खोडावे,
गोवर्धनराव घरात आला की बेलण्याने जोरात.
शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या. शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या.
सिंदखेड माझं गाव, गावात माझं घर. सिंदखेड माझं गाव, गावात माझं घर. घरात होतं दार, दारात होतं झाड, झाडाला लागले पेरू. महादेवराव, तुम्ही किती पण प्या दारू, फक्त मले नका मारू.
शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या. शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या.
भांडे घासून घासून जीव गेला गाळ्यात. भांडे घासून घासून जीव गेला गाळ्यात. कैलासरावांचं नाव घेते, मेल्या करोनाच्या काळात.
शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या. शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या.
ऐका हो भीमसागरराव, तुमचे नाव घेते. वांग्याच्या भाजीला बारीक खोबरं कुटलं, वांग्याच्या भाजीला बारीक खोबरं कुटलं. भीमसागर रावांसोबत लग्न करून माझं नशीब फुटलं.
शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या. शेवात घ्या, पतीचं नाव सांगून द्या.
ऐका हो जगन्नाथराव, दारी होती ठुणी, ठुणीवर होतं घोंगडं. दारी होती ठुणी, ठुणीवर होतं घोंगडं. जगन्नाथराव घरात आले तर डचकलं कोंबडं.
बाय हो, एक एक नावानं काही नसते हो. डबल घ्या.
मटणाची भाजी केली वाटून तुटून, मटणाची भाजी केली वाटून तुटून. समाधानराव गेले रुसून, मेस खाल्ली चाटून पुसून.
घ्या बाई.
लग्न एकदाच होते, करा जरा जपून. लग्न एकदाच होते, करा जरा जपून. समाधान रावाले पिऊन की मी बसते लपून.
घ्या ना.
उन्हाळा लागायच्या अगोदर हिवाळ्यातच आली फेपशी खायची हाऊस.
उन्हाळा लागेच्या अदुगर हिवाळ्यातच आली फेपशी खायची हौस. मगरराव बसले नाल्यावर की डुकरान दिली ढौस.
कालच मायारावनं आणले होते काजू, कालच मायारावनं आणले होते काजू, अनिल रावानं खाल्ले तर होबाळीत द्याले कशाला लाजू.
गव्हाचं पोतं सुईने उसवलं, गव्हाचं पोतं सुईने उसवलं, प्रकाश रावानं मले पावडर लावून फसवलं.
घ्या ना. काळ्या शर्टाला सोन्याचं बटन, काळ्या शर्टाला सोन्याचं बटन, नानासाहेबरावांना आवडते बकऱ्याचं मटण.
वाट्यावर वाट्या 32 वाट्या, वाट्यावर वाट्या 32 वाट्या, गोवर्धनरावांच्या बहिणी शेंबूड चाट्या. खुर्च्यात खुर्च्या प्लास्टिकच्या खुर्च्या, खुर्च्यात खुर्च्या प्लास्टिकच्या खुर्च्या, महादेवरावांच्या बहिणी लवंग मिरच्या.
शिंदखेडती कापशी पेरला लसूण, शिंदखेडती कापशी पेरला लसूण, कैलासरावांच्या बहिणी आल्या गध्यावर बसून. अच्छी गच्ची गच्चीवर होतं झाड, झाडाला होती फुलं, फुलांचा पडलाय सडा, बाबूलाल रावांचे नाव घेते माझ्या सवचा घोडा.
रेशमी सदऱ्याला प्लास्टिकचे बक्कल, रेशमी सदऱ्याला प्लास्टिकचे बक्कल, रवींद्ररावांचा आहे टक्कल पण त्यात नाही अक्कल.
बाई, सर्वांना घेतलं, पण आता तुम्हीच राहिला, तुम्ही पण घ्या एक ना.
अटक मटक गोंधळी झटक, अटक मटक गोंधळी झटक, गोवर्धन नाव मले खंडक नाही पटक.